नमस्कार, आज आपण बनवणार आहेत सोयाबीन कढी. कधी न पाहिली असणार अशी ही सोयाबीन कढी खूप छान लागते. कढीसाठी काय काय साहित्य लागतं ते बघा. आता आता आपण एक मिक्सरचा भांडं घेतलं आहे, त्याच्यात आपण एक वाटी दही टाकणार आहोत. दही ताजीच असली तरी चालेल. आणि त्याच्यानंतर आपण दही घेतल्यानंतर त्याच्यात आपण दोन चम्मच बेसन पीठ घेणार आहोत. दोन चमचे घेतल्यानंतर त्याच्यात आपण काय काय टाकणार आहोत हे पण बघा. आता आपण त्याच्यामध्ये ज्याला जास्ती तिखट आवडत असेल त्याने जास्ती चटणी पण घेतली तरी चालेल. आता आपण दोन चम्मच इथे चटणी घेतो आहे. त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत धण्याचं पावडर. दोन चमचे धण्याचे पावडर पण टाकले आहेत. त्याच्यानंतर आपण थोडी हळद टाकायची, एक चम्मच तरी थोडी कमी पण राहिली तरी चालेल. तर हळद टाकल्यानंतर आपण आता हे मिक्सरला बारीक करून घेतलं आहे. आता आपण त्याच्यात थोडं पाणी टाकणार आहोत. पाणी कसं ते थोडं पातळ करायचं, जास्ती घट्ट ठेवायचं नाही. आता आता आपण एका कढईमध्ये पाणी गरम व्हायला ठेवलं होतं. पाणी छान मस्त उकळलं. त्याच्यात आपण आता शंभर ग्रॅम सोयाबीन टाकणार आहोत. सोयाबीन छान मस्त उकळून घ्यायच्या. मी पाणी उकळताना थोडं मीठ टाकलं होतं आणि आता सोयाबीन छान पाण्यामध्ये उकळून घ्यायच्या. थोडं मीठ टाकायचं त्याच्यातलं तोपर्यंत बघतच राहायचं, कच्च्या सोयाबीन ठेवायच्या नाही, छान उकळू द्यायच्या. छान पाण्यामध्ये मस्त उकळू द्यायच्या त्यांना. जोपर्यंत छान उकळत नाही बघायचं, एक दोन वेळेस चमच्याने खाली वरती करायच्या सोयाबीनला. चांगल्या शिजवल्यानंतर एका चाळणीमध्ये त्याला चांगल्या गार व्हायला ठेवायच्या. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, सोयाबीन कढी खूप छान लागते आणि सर्वात म्हणजे पौष्टिक असते ही सोयाबीन वडी. आता आपण कढीसाठी कढाई ठेवली आहे, त्याच्या त्याच्यात आपण आता तेल टाकणार आहोत. तेल चांगलं मस्त व्यवस्थित गरम होऊ द्यायचं, कोमट तेलात टाकायचं नाही. त्याच्यानंतर तेल छान तापल्यानंतर आपण त्याच्यात टाकणार आहोत मोहरी. मोहरी छान फुटली की मग आपण त्याच्यात टाकणार आहोत जिरं. जिरं पण छान तडतड व्हायला लागलं की मग त्याच्यात टाकू आपण एक तेजपान. तेजपान टाकलं गेलं की मग आपण त्याच्यानंतर दोन ही लाल मिरच्या टाकायच्या, लालवाल्या सुक्या मिरच्या टाकायच्या. त्याच्यानंतर आपण मिक्सरला बारीक वाटण केलेलं होतं ते कढईत घालायचं.
आणि थोडं भांड्यामध्ये पाणी टाकून परत थोडं पाणी टाकायचं आणि बघायचं की पातळ आहे का कढी का घट्ट झालेली आहे. जर घट्ट वाटली तर थोडं पाणी टाकायचं त्याच्यामध्ये. पाणी छान टाकलं गेलं की नंतर आता आपण बघणार आहोत की पातळ झाली का घट्ट आहे. छान मस्त तिचा वास खूप छान येतो फोडणी दिल्यावर. आता आपण त्याच्यात टाकणार आहोत मीठ चवानुसार आणि छान मस्त मिक्स करून घेणार आहोत. हे बघा किती छान झालेली आहे. आता आपण कढीला तडका पण देणार आहोत. आपली कढी आता छान उकळेल तोपर्यंत आपण सोयाबीन एका ताव्यावर छान फ्राय करून घेणार आहोत. तावा छान तापून घ्यायचा आणि हे बघा आपण सोयाबीन चाळणीत काढून ठेवली होती. आता ताव्यावर थोडं तेल टाकायचं आणि आपली सोया सोयाबीनचं सर्व पाणी काढून घ्यायचं. आधी चांगली सोयाबीन पिळून घ्यायची, मगच ताव्यावर छान तिला बारीक गॅसवर छान बा भाजायची. ती भाजलेली राहिली ना तर कढीमध्ये टाकताना त्याला खूप टेस्ट येते छान सोयाबीनला. आता आपण सोयाबीन बारीक गॅसवर छान भाजून घेणार आहोत. सोयाबीनमध्ये थोडी आपण चटणी आणि थोडं मीठ टाकणार आहोत, त्याच्याने सोयाबीन छान टेस्टी लागतात. आणि आपण ते आता सोयाबीन छान बारीक गॅसवर भाजून घेत आहोत. जर तुम्हाला सोयाबीन कढी आवडली असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा की सोयाबीन कढी कशी झाली होती ती. आता आपण छान ताव्यावर सोयाबीन भाजून घेत आहोत. आता भाजले की त्याच्यावर अर्धे भाजले गेले की त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत थोडी चटणी आणि थोडं मीठ टाकणार आहोत. चटणी मीठ टाकल्यावर थोड्या वेळेस ताव्यावर ठेवायची सोयाबीन. छान भाजून झाल्यावर आपण आता ती सोयाबीन एका साईडला काढून ठेवणार आहोत. तोपर्यंत आपली साईडला कढी छान शिजत आहे. कढी उकळीला आल्याशिवाय आपण सोयाबीन टाकायची नाही कढीमध्ये. आता आपण साईडला कढी ठेवली होती, त्याच्यामध्ये आता बघा कशी उकळी आली कढीला. आता आपण जी सोयाबीन तळून घेतली होती ती सोयाबीन आता ह्या कढीमध्ये टाकणार आहोत. आणि आपण ही सोयाबीन कढी भातासोबत पण तर खूप छान लागते आणि भाकरीसोबत पण, चपातीसोबत पण. तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा. आम्ही तर भातासोबतच खातो ही सोयाबीन कढी. आणि आता आपण कढीला तडका देणार आहोत.
सोयाबीनला तडका कशाचा? सोयाबीन कढी ही तेलामध्ये केलेली होती. आता आपण कढीसाठी तडका कसा द्यायचा ते पण तुम्ही नक्की बघा. आणि इतकी सुंदर दिसते जेव्हा तिला तुपाचा तडका दिला की, आणि टेस्ट पण खूप छान येते तुपाचा तडका दिल्यावर. आता आपण तूप घेतलेलं आहे. तूप छान गरम करून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये थोडी मोहरी आणि थोडं जिरं टाकायचं. छान ते तडतडायला लागलं की मग दोन चमचे चटणी टाकायची. चटणी लगेच गॅस बंद करून द्यायचा, मगच चटणी टाकायची. चटणी सर ठेवलेली होती ना उकळायला, त्याच्यावर हा तडका टाकायचा आणि इतकी छान लागते ही तुपाचा तडका दिल्यावर कढी, सोयाबीन कढी. तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा, खूप आवडेल तुम्हाला आणि आपल्या घरात मुलं पण खूप छान आवडीने खातील. तर नक्की एकदा ट्राय करा आणि राईससोबत खाऊन बघा. लाईक करा, कमेंट करा. काही चुकलं असेल तर माफ करा. सबस्क्राईब नक्की करा बरं.